श्री स्वामी समर्थ. सर्व सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. आणि आज गुरुवार, सर्व सेवेकरांना शुभ गुरुवार. Supriya स्वामी lifestyle चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. ही अशा प्रकारची मी पूजा केलेली आहे. बघा, आपली साधी सिंपल अशी आपली नाही का, जशी जमते तशी आपली वेळातला वेळ काढून महाराज आपल्याकडनं करून घेतात. अशा प्रकारची पूजा झालेली आहे आपली गुरुवारची. सकाळी लवकर उठून पूजा वगैरे आवरली आणि त्याच्यानंतर नाश्ता वगैरे सर्व काही आपले रेग्युलरची कामं होते ती सगळे आटपून आपलं 11पर्यंत सेवेला बसायचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर मग मी हे आपले श्रीपाद श्रीवल्लभ हे जे चरित्र आहे ह्याच्यातलं साखळी पारायणमध्ये मी आहे. तर साखळी पारायणमध्ये मी अध्याय नंबर 24 आणि 25 हा वाचून घेतलेला आहे. म्हणजे अध्याय सध्या 24 आणि 25 गेलेल्या गुरुवारी वाचायला नाही भेटला, तर 24 25 वाचून झाला. आता पुढच्या गुरुवारी 26वा अध्याय आहे. ही श्रीपाद श्रीवल्लभांची तशीच सेवा करून झाली, म्हणजे वाचन करून झालं. त्याच्यानंतर मग अध्याय नंबर 14 आणि 18वा, हे अध्याय 14वा आणि अध्याय 18वा असे हे दोन्ही अध्याय वाचून झाले. त्याच्यानंतर तारक मंत्र हे आपलं स्वामींचं तारक मंत्र हे पण माझं वाचून झालेलं आहे. त्याच्यानंतर आपलं महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत ह्याचं मी वाचन केलं. आणि त्याच्यानंतर आपली नित्यसेवा म्हणजे 11 माळी आणि 3 अध्याय अशा प्रकारची गुरुवारची माझी खूप छान म्हणजे महाराजांनी सेवा करून घेतली. आणि 101% तर प्रत्येक गुरुवारी असे सेवा करायचा प्रयत्न करते. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र हे मी एक ग्रुपमध्ये ॲड आहे, तर ते साखळी पारायण मी करते, म्हणजे प्रत्येक गुरुवारी एक अध्याय वाचायचा. तर आता सध्या 25 अध्याय पूर्ण झालेले आहेत, अध्याय 26वा चालू आहे. तसेच मला गुरुचरित्राचं पण असं साखळी पारायण मिळालं तर मला ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर प्लीज माझ्या नंबरवरती ॲड करा मला पण, कारण ते पण साखळी पारायण असं गुरुचरित्र करतो आम्ही, पण नेहमी नेहमी नाही होत. तर साखळी पारायणमध्ये एखादं होऊन जातं आपल्याकडनं आणि चांगली सेवा होऊन जाते. तर जे कोणी ग्रुपमध्ये असतील ते मला ॲड करावं त्यांनी. नंतर त्याच्यानंतर नित्यसेवेतले आपले छोटे मोठे काही मंत्र वगैरे, गुरुवारचे विष्णू मंत्र, म्हणजे आता एकादशी आहे म्हणून विष्णूंचा मंत्र वगैरे, कुबेर मंत्र वगैरे, लक्ष्मी मातेचा मंत्र, असे छोटे मोठे मंत्र एक 10-5 मिनटासाठी आपले करून घेतले. आणि खूप छान अशी महाराजांनी 3च्या आत माझ्याकडनं सेवा करून घेतली, कारण आपलं घर सांभाळून सगळ्या सेवा करायच्या आहेत आपल्याला. तर त्याच्यामुळं सगळं आवरून वगैरे सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला आणि सगळं काही आवरून मी माझ्या सेवा महाराजांच्या चरणी रुजू केल्या.
आणि गुरुवारचं सगळ्यांनीच म्हणजे सेवा केली पाहिजे. आठवडाभर नाही केली तरीही चालेल, पण गुरुवारची सगळ्यांनी 11 माळी आणि पूर्ण सारामृत वाचायचा प्रयत्न करावा. कारण त्याचे खूप काही म्हणजे स्वतःला मला स्वतःचे अनुभव आहेत किंवा स्वतःला अनुभव आलेत म्हणून मी म्हणजे सांगते एवढं तळमळीने. आणि खरंच सगळ्यांनी सेवा कराव्या. आणि काही चुकलं असेल तर माझं असेल, बरोबर आहे तेवढं महाराजांचं आहे. आणि मी काही खूप काही म्हणजे एकदम जुनी पुराणी सेवेकरी नाही आहे, सर्वसामान्य तुमच्यासारखीच एक लेडीज आहे. घर संसार जॉब करत आपलं जेवढं होईल तेवढं महाराजांचं करत करत खूप काही चांगले अनुभव दिलेत महाराजांनी. तशी वेळ आल्याच्यानंतर मी माझे अनुभव 101% तुमच्याशी शेअर करेन. सर्व सेवेकरांना परत एकदा श्री स्वामी समर्थ. चुकलं असेल काही असेल तर क्षमा असावी. एक लहान बहीण म्हणून, लहान ताई म्हणून सगळ्यांनी मला क्षमा करावं. काही असेल तर माफी मागते. श्री स्वामी समर्थ.